आता बघा बरं का लेकी बाई हो, ती डास मारीती आजी.
गाईज बघू शकताय बघा धूर जबरदस्त झाले गाईज, जबरदस्त, एक पण मच्छर नाही राहणार.
लेकी बाळी हो, मी हाईपर्यंत तुम्हाला बोर नाही होऊन देणार, तुम्ही मला बघायला येणार.
नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. तर गाईज नाही का आतापर्यंत आपल्या घरामध्ये मच्छर वगैरे झाले ना तर तुम्ही नाही का ते लिक्विड वगैरे लावत असताल घरामध्ये, ती कॉईल वगैरे भेटते ती यूज करत असताना. पण गावाकडे नाही का मच्छर वगैरे जर झाले ना तर कशा पद्धतीने मच्छर वगैरे आजी ते बाहेर घराच्या बाहेर पडतात, म्हणजे जुनी पद्धत आहे. आज मी तुम्हाला ते दाखवणार आहे. तर बघू शकता आपल्या आजी नाही का कसे रेडी करून राहिले, तर काय काय टाकायचं त्याच्यामध्ये ते पण दाखवतो. तर गाईज बघू शकता हे बघा, हे गमेला आणलंय आजीने, आणि याच्यात काय काय घ्यायचंय
आता हे गमेला आणलंय लोखंडाचं, याच्यामध्ये उलशिक लाकडं फोडायला हे धालपट धुलपट जमा करायचे, वरून लिंबाचा पाला सीताफळीचा पाला टाकायचा आणि चेतायचा. आता तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी काय करते हे तुम्हाला दाखवते.
बरं दाखव बाई. ते हे काय घेते पोटा न घेऊ,
चेतन ना हा.
चेतायला घेते का? गाईज बघू शकताय बघा थोडं
आता हे पुष्ट आहे चेतायला घेते, उलशे काड्यामुळे घेते, हे का इकडे येते.
हे याच्यात हे बघा आजोबांनी नाही का एक फोडलं होतं ना त्याचे बारीक तुकडे घेतले बस.
आता सीताफळीचा पाला बरबडीते.
बघू शकताय बघा आता सीताफळीचा पाला घ्यायचा आहे.
आता एक सीताफळीचा पाला तोडीते. आता असे ढगळे मोडायचे, त्याच्यावर वरबडायचा पाला.
अरे लय स्पीडने काढते का बाडे, हात लय दाना दाना चालत तो. बस बस बस, एवढा पाला एवढं किती दूर करे, अजून बाकी टाकाय नाही का?
आता लिंबाचा पाला येईल का माझ्या हातात?
मी तोडतो ना. तर काही अजून नाही का लिंबाचा पाला वगैरे घ्यायचा तो पण घेऊ. मच्छर म्हणजे नाही का डायरेक्ट मरून पडत घरामध्ये, तुम्हाला दाखवतो मी. आता लिंबाचा पाला घेऊ. हे बघा हे लिंबाचा पाला बघा पूर्णपणे लाल झालाय आणि वाळून जायला लागला. हा लिंब वेगळा आहे बरं का, आयुर्वेदिक लिंब आहे बघा. याचा पूर्णपणे हिरवा पाला आहे आणि याचा बघू शकता तुम्ही पिवळा पडलाय. म्हणजे आपले दोन प्रजाती आहेत लिंबाच्या पण. तर हे बघू शकता आयुर्वेदिक लिंबाच्या आपण नाही का पाला तोडून घेऊ आता.
कमी घेते. तू काही झालं आहे ना, अरे तू काय बोलतो?
थांब ना, मोडतो ना. बाजाला बाजाला बस बस.
आता बघा बरं का लेकी बाई, ती डास मारीती आजी. आजी काय करते पहा, लक्ष द्या. तिकडे खिडकी लावून घे.
बघू शकताय बघा आता आजी नाही का ती पेटू राहिली.
पाला वरवडे म्हातारची सगळा तसे काय करते काड्या?
काड्या टाकल्यात ना त्याच्यामध्ये.
नाही नाही, वरवडा पाला वरवडा थोडा थोडा.
हा बघा लेकी बाई हो, कशी शेती ती आता आजी बघा.
पेटलं. गाईज बघू शकताय बघा धूर. ओय खतरनाक धूर झाला कडे.
माणसं आणि मच्छर सगळेच पडणार आहेत आता.
ठेव. डायरेक्ट ढग उतरल्यावर झाले घरात. गाईज बघू शकताय आता तर घर लावून घ्यायचंय. बाहेर चल, बाहेर चल, बाहेर चल.
लेकी बाई हो, चला माझ्या संग. कसं घर कोंडलंय म्या.
गाईज बघू शकताय आता. बाबा अरे की लवकर काढ, काढ ना. काय आलंय गाईज बघू शकताय जबरदस्त बाई दिसा ना मला, काही दिसत नाही रे गाईजे. जबरदस्त झालंय गाईज, जबरदस्त. एक पण मच्छर नाही राहणार. अरे बाबा हे काय झालंय
घर लावून
गाईज बघू शकतात इकडं टाकू राहिले आजी, इकडच्या घरात टाकले आता.
तरी जर मच्छर झाले का, मच्छर झाले दुकान कसं करायचं तुम्हाला आजकाल सांगते मी. घर कोंडून घ्यायचे आणि गपचीप बसायचं आरामशीर. मग सरे दुकानानं मरून जाते.
गाईज सगळे मच्छर मेले बघा तुम्हाला दाखव,
सगळं एक सुद्धा मच्छर राहत नाही. असं तुम्ही पण करीत जा.
सगळे मच्छर मेले खाली पडे.
आणि केले मरून गेले का मग मला असं करून सांगा, खरंच आजीनं औषध सांगितलं आणि आजीचंच ऐकावं आणि असं मच्छरला औषध करीत जा.
पण हे फक्त गावाकडे जमन, जर शहरामध्ये करतात तर लगेच त्या अग्निशमनची गाडी येईल.
ज्याच्या त्याच्या घरात गेले काय होतंय.
शहरामध्ये काय बिल्डिंगेतून धूर निघायला लागले, लोक वाट बघत बसते का?
हा असं होईल का?
मग
आपण खेड्यात करा,
हा मग खेड्याचं म्हण ना,
शहरात नका करू, खेड्यात करी जा. आणि लांब जर असलं तर मग तुटक तर आपलं करीत जायचं तुटक घराला.
भारी पण हे मच्छर होणारच नाही, कारण एवढा कडू वास राहतो ना, म्हणजे आपल्याला नाही पण ते मच्छर मच्छरला वगैरे नाही का हा वास सहन नाही होत. काहीच भरपूर दुकान आहे, काहीच दिसत नाही. आता फॅन लावू याचा थोडा, वीज मला दिसत नाही, आ, काही दिसत नाही, सगळं कडू कडू झालंय. काहीच बघू शकता बघा किती पटापट धूर चाललाय बरं का. खालून दाखवतो तुम्हाला, हे बघा उचललाय पूर्ण धूर. खाली नाही का तुम्हाला काही दिसत नसेल इथं, पण सगळं धूर वरती चाललाय, हो बाहेर फेकू राहिलाय.
अहो, ते बाहेर आले.
काहीच बघू शकता हे बघा, खिडकी ओपन केली ना किती फॅन एकदम फास्ट धूर निघू राहिलाय. गाईज आपल्या घरातले पूर्णपणे मच्छर पळून गेलेत, पण आता आजी आणि आजोबा काय करतात तुम्हाला दाखवतो. हे बघू शकताय, जाता जाता एक मुवमेंट पण दाखवत आहे बघा सूर्याची बरं का, हे तुम्हाला दररोज दाखवत आहे गावाकडचं व्ह्यू म्हणून. तर गाईज तुम्ही बघू शकताय बघा आजी आणि आजोबा नाही का ज्वारी काढून राहिलेत.
हा मी बसवली मागं.
तुम्ही राखा नाही का ना
राख म्हातारी जाईन ना पळून घेऊन, पळून जाईन म्हातारी.
काय बाई एक गाणं म्हण ना, हे ज्वारी काढता काढता
भलगडी दादा भलगडी दादा,
म्हण ना.
आली मोटर लागली चढाला, जुन्या गड्याला काय भले री दादा.
आली म्हातारी लागली चढाला, जुन्या गडाला का भलरी दादा.
आली मोटर लागली चढाला, जुन्या गडाला का भले री दादा.
आली मोटर लागली चढाला, जुन्या गडाला का भलरी दादा.
जुन्या गडावरी वाजत वीणा, हरी हरी मन का भले री दादा.
गडवरी वाजत येना हरी हरी मन का भलरी दादा.
आली मोटर लागली चढाला, जुन्या गडाला काय भले री दादा.
आली मोटर लागली चढाला, जुन्या गडाला का भलरी दादा.
आली मोटर.
बघू शकता हे बघा पूर्णपणे जळून गेलंय ते, काहीच नाही राहिलं त्याच्यामध्ये. पण एक झालंय घरामध्ये एक पण मच्छर नाही राहिला, एक पण मच्छर नाही पूर्णपणे नाही का, जेवढे मच्छर होते ना तेवढे सगळे मरून गेले. आणि तुम्ही बघू शकता बघा क्लीन झालं एकदम घर. खाली पडलं होतं बरं का, पण ते काय होतं मुंग्या वगैरे आहेत ना ते येचून नेतात लगेच मच्छरांना. भरपूर धूर होता, मागाशी पडले होते तुम्हाला दाखवून म्हटलं, पण धुरामध्ये दिसले नसते म्हणून. पण ते आता पूर्णपणे नाही का सगळे जे मुंग्या वगैरे होते ना त्यांनी येचून नेले.
ही अशा पद्धतीने गावची नाही का एकदम सोपी ट्रिक आहे. आणि एक लिंबाचा पाला वगैरे टाकून जरा असं धूर वगैरे केला ना घरामध्ये तर मच्छर नाही का पूर्णपणे मरून जाते. तर आणि आता आपल्याला हा कडू वास नाही येणार, पण जे मच्छर वगैरे असेल ना त्यांनासाठी विष आहे, ते घरामध्ये येणारच नाही आता लवकर. जोपर्यंत हा वा वास दरवळत राहील ना तोपर्यंत येणारच नाही. गाईज नाही का नानाने वीस रुपये दिलेत आणि रात्री त्यांचं भरपूर पोट दुखत होतं आणि कधी पण पोट दुखायला लागलं आणि त्याने सोनोग्राफी वगैरे सगळं चेक केलं पण पोटामध्ये काहीच नाही. तर रात्री मी बघितलं की त्यांना चहा वगैरे दिला ना बरं वाटतंय, पण किती दिवस चहा पिणार आहे, कारण त्यांना ऑलरेडी शुगर पण आहे. तर आता नाही का वीस रुपये त्यांनी स्वतः दिले आणि डॉक्टर चालू आहे गोळ्या आणायला त्यांच्यासाठी. तर मी तुम्हाला दाखवतो गावामधले डॉक्टर, म्हणजे ते बंगाल साईडचे आहेत, पण आता इथे चार पाच वर्ष झाले स्थायी आहे आपल्या गावामध्ये. तर तुम्हाला दाखवतो मी आणि त्यांच्या गोळ्याचे भरपूर इफेक्ट आहे बरं का. म्हणजे कमी पैशामध्ये आज जे गावातले लोक वगैरे आहेत ना एकदम बऱ्यापैकी चांगले ठीक होऊ राहिलेत. तर तुम्हाला डॉक्टर दाखवतो डायरेक्ट. आता माझ्याकडे गाडी नाही, अक्सू घेऊन गेलाय, मी पायी पायी चाललो आहे. आता तुम्हाला दाखवतो, थोडा टाईम लागेल पण जातो. तर गाईज बघू शकता इथे डॉक्टर राहते, जे भाड्याने घेतलेले त्यांनी इथं राहतेच ते. तर गाईज बघू शकता हे डॉक्टर आहेत ते आणि यांच्याकडे भरपूर चांगले इलाज होते बरं का. म्हणजे हे गावाला राहतात. तो आपलं गाव कोणतं आहे?
कलकत्ता.
कलकत्ता. कलकत्त्यावरतून इथे आले आहेत आणि एवढा गुण आहे ना, जेवढे गावातले सर्व जे म्हातारे माणसं वगैरे आहेत ना, ज्यांना एक देवच म्हणते, तर कारण घरी जाते ते सेवा करते. आपल्या नाना वगैरे तुम्ही बघत आहात, तर घरी वगैरे जाऊन बी सेवा करता आणि कमी पैशामध्ये, जास्त पैसे वगैरे पण नाही घेत आणि एकदम कमी करतात. आणि गुण एवढा भारी आहे ना, जेवढे जे डॉक्टर, माझं स्वतःच नाही का मला किडनी स्टोन झाला होता, मी भरपूर जागेवरती गेलो पण माझा किडनी स्टोनच नाही पडला. आणि यांनी एक इंजेक्शन दिलं, दुसऱ्या दिवशी डायरेक्ट किडनी स्टोन पडला माझा. तर काय आता गोळ्या घ्यायच्यात नानाला, गोळ्या त्या पोट दुखत आहे त्यांचं रात्री ते नाही का अजून. वीस रुपये दिले त्यांनी. चहा प्यायला का बरं वाटतं, पण ते चहा कवर द्यायचा, शुगर आहे ना त्यांना, त्याच्यामुळे म्हणलं गोळ्याच बरं आहे.
छान जायचं.
तेच ना,
काय म्हणणार
जेवण करून सकाळ संध्याकाळ.
त्याला म्हणलं का नाही पोटाला काहीतरी करा म्हणून म्हणायचं
आता पोटाला ते म्हणले सगळं करून बघितलं काहीच नाही आहे काय ते खाण्या खाण्याच फक्त ना, डाळ वगैरे काही खाऊ नका असं, डाळीने भाकरीने पण होऊ शकतंय.
होतं ज्वारीची हा भाताने.
मग जड अन्न आहे ना, जड अन्न असले भात नाही होत. भात खायचा ना थोडा, भात करायला सांगायचा पहिला. हा ज्वारीची देता काय करू राहिले चपात्या
चपात्या करते दोन तीन
आणि अजून
कोरड्याच काढ.
कोरड्या. बरं आजी नाही का कुरडाईची भाजी आणि चपाती बनवली आहे, हे बघू शकता कुरडाईची भाजी, मॅगी सारखी भाजी बनवली बरं का कुरडाईची. आणि चपाती, सकाळची शेवग्याची भाजी ते खाऊ राहिले. आता मी बनवू राहिलोय मिरचीचा फ्राय, मिरची फ्राय बनवू राहिलोय.
तर काहीच नाही का, आजीने नाही कुरड्याची भाजी बनवली होती आणि कुरड्याची भाजी नाही का म्हटलं ती थोडीच आहे दोघालाच खा, कारण कुरड्या थोड्या भिजू घातल्या होत्या. तिनं बाजारावरून नाही का मिरच्या वगैरे आणल्या होत्या लांब लांब, थोड्या ढोबळ्या टाईप नसतं का, तर त्या मिरच्याची मी भाजी बनवली आज. तर बघू शकताय बघा, सुकी भाजी बनवली आहे ती मिरचीपासून आणि एकदम भारी बनली बरं का, काहीच नाही टाकलं याच्यामध्ये, फक्त थोडी हळद, मिरची आणि तेल आणि थोडं जिरे, कांदा, लसूण टाकलाय, तर ती एकदम सुट्टी भाजी झाली एकदम मस्त. तर या जेवायला. तर गाईज तुमची आजी चालली आता फायनली झोपायला, भरपूर टाइम झालाय, जेवण वगैरे झालंय, तोंडाला तिने डोक्याला बांधून बिंधून घेतलाय कपडा, तर आता ती चालली झोपायला. बाहेर झोपते ती, इथं झोपत होती पहिल्यांदा, पण खाली तिला ते काय आलं काही किडकं वगैरे इकडे तिकडे पळत येत आणि तिला वरती याच्यावर झोप नाही येत, मग ती काय करते बाहेरच झोपते तिथं.
खाल्लं का भाकरी कालवण केलं का तुम्ही? का चहा पाणी झालं आता शिक.
जेवण वगैरे गाईज हे जसं बोलते ना तसं तिला काय वाटतं तुम्ही लाईव्ह येतं असं बोलू राहिले, तर काय विषय नाही, तुम्ही कमेंट करून सांगा, मी तिला कमेंट सांगतो. आणि तुम्हाला असं वाटत असेल की मी कमेंट वगैरे नाही का सांगत नाहीये, तर मी भरपूर सगळ्या कमेंट सांगतो तिला दिवसभरातल्या काय आल्या त्या, कोण काय बोललंय काय, आणि मी तुम्हाला रिप्लाय देऊन पण सांगतोय. तसं घरामध्ये आम्ही तीनच व्यक्ती आहेत, पण तुम्ही ती तिघांना पण नाही का तीन हजार ते चार हजारच्या जागेवर नेऊन ठेवलंय. म्हणजे आज सगळेजण सपोर्ट वगैरे करतात, एवढं प्रेम वगैरे करतायत ना, ते खरंच एवढं म्हणजे मनाला एक म्हणजे काहीतरी करतोय ना मी आज, खरं भारी वाटतंय की जे करतोय मी असं म्हणजे तुमच्यासाठी डेली काही ना काहीतरी नवीन नवीन करावं असं वाटतंय. जर आपल्या चॅनल आहे जर कमी व्ह्यू वगैरे आले असते ना तर मी थोडा खचत खचत गेलो असतो, पण मी आता खचत नाही, मी एकच आता दररोज नवीन जोशाने नाही का व्हिडिओ बनवत आहे आणि त्यात मेन बाकी असते काही ना काहीतरी दररोज करून दाखवत तुम्हाला, ब्लॉगमध्ये म्हणा व्हिडिओमध्ये म्हणा, खरंच खूप सपोर्ट करते. तिघं जरी असलो तर आम्ही तरी भरपूर आहेत, कंटेन कंटेनच राहणार कंटिन्यू, काय त्याच्यामध्ये काहीच नाही, नवीन बोर तर होणं देणार नाही, याची शंभर टक्के गॅरंटी मी घेईल.
लेकी बाळी हो, मी हाईपर्यंत तुम्हाला बोर नाही होऊन देणार, तुम्ही मला बघायला येणार.
म्हणजे तिला असं म्हणायचं जोपर्यंत ती आहे तोपर्यंत तुम्हाला ती बोर नाही होऊन देणार आणि तुम्ही दररोज तिला बघायला येणार. भारी आहेत आपले, म्हणजे भारी सुखी फॅमिली. तिघं जरी असलोत ना तर लय भारी आहेत. आगसो वगैरे ते येतात कधी मध्ये, डेली नाही येत पण येतात कधी मध्ये जेव्हा सोबत असतात तेव्हा, मग ते पण ब्लॉगमध्ये असतात आपल्या. तर काहीच आजी चालली फायनल झोपायला, आता मी पण ती चालली झोपायला, आता मी पण आता ब्लॉग लवकर एडिट करून
आता चालले झोपायला. दमते बाई, इरबळ काम करावं लागत, इरबळ खुटरुटू चालूच राहते.
त्याच्यामुळे तिला झोप येते लवकर, आणि सकाळी लय लवकर उठते, सहाला पाणी येतं त्याच्यामुळे लवकर उठते ती.
सकाळच्या परी गाऱ्याचंच उठावं लागत पाण्याकरता. मी झोपा आता.
तर गाईज, आजी पण गेले झोपायला. तर आता आपण मी पण काय करतो, ब्लॉग वगैरे एडिट करून घेतो. आणि आज गावामध्ये एक भरपूर मोठा प्रॉब्लेम झाला. कॉल जर इनकमिंग आउट गोईंग दोन्ही पण जरी कॉल लावला ना तरी नाही का व्हॉइस बरोबर नाही राहिला. मला तर आता हे टेन्शन आलंय की हा ब्लॉग एडिट करून कसा पडेल उद्या, कारण गावात टावर जर नाही चाललं तर जर ब्लॉग नाही पडला तुम्ही वाट बघत बसता. तर माझे जेवढे मी प्रयत्न आहे तेवढे शंभर टक्के करतो, एडिट वगैरे करतो आणि लवकर अपलोड करतो की जेणेकरून रात्रभर जरी पडला तरी बरं होईल. तर गाईज, आजचा ब्लॉग कसा वाटलाय नक्की कमेंट करून सांगा आणि उद्याचा ब्लॉग मिस नका करू. तर भेटू उद्या लवकरच, तोपर्यंत सर्वांना गुड नाईट, टेक केअर. आणि जर नवीन असेल अजून आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा आणि डेली आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. तर भेटू उद्या परत, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर.